चला तर मग आज आपण कारले कारले तळून त्याची चटणी तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना हे कारल्याची चटणी करून दाखवते. हो काही असे पांढरे कारले आहेत माझ्याकडं, आणून भरपूर दिवस झालेले आहेत म्हणते त्याचे कलर झाला. आता ह्याच्यामध्ये ना मीठ टाकलंय, थोडी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि हे असं असं हाताने मिक्स करून ठेवून टाकायचं. चांगलं मिक्स करायचं हाताने, पाण्यात नाही भिजवायचं, ह्याला पाणी सुटतं. आता ह्याला हळद लावायची आहे, हळद आता टाकून त्याला हळद लावते. अर्धा घंटा ठेवायचं हे असंच, पुन्हा ह्याला ना तळून घ्यायचं. आता हे बघा, हे पाणी ते लावून ठेवलं होतं ना, एवढं पाणी निघालं. पिळून काढायचं बरं का, ह्याचं पाणी पिळून घ्यायचं, सगळं पाणी पिळून घेतले मी. आता ना हे तव्यामध्ये तेल गरम ठेवलं, त्याच्यामध्ये आता ते कारले टाकायचे आणि ते कांदे भाजून घ्यायचे. मी कांदे टाकणार आहे, कांदे नाही टाकले तरी चालते, कांदे लसूण अद्रक टाकणार आहे मी. तुम्ही लसूण आणि अद्रक टाकलं तरी जमते बरं का. आता हे कांदे भाजून घेते, परत त्याच्यात कारले टाकते. हे कांदे चांगले भाजून घेते अगोदर, म्हणजे आपल्याला चटणीमध्ये टाकायचेत ना. परत त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायचं, मग धने जिरे पावडर टाकायचं, थोडे तीळ टाकायचे, शेंगदाणे टाकायचे, थोड्या डाळी टाकायच्या सगळ्या भाजून बरं का. आता हे भाजून घेते चांगले आणि परत काढून त्याच्यात कारले तळून घेते. तळायच्यात आपल्याला कारले, तर तिन्ही काही करू नका. आता हे बघा, हे कारले तळायला ठेवलेत मी, तेल टाकले आणि ते ह्याच्यामध्येच तळायला बरं का, असं हलवून हलवून तळायचे, क्रिस्पी होऊ द्यायचे चांगले. ते तळाले की हे ढकलायचे तिकडे, हे तळाले की ते ढकलायचे तिकडे, असं करून ह्याच्यामध्ये पण परत भाजी पण आपल्याला आणखी ह्याच्यामध्ये खूप भाजून घ्यायचे सांबार. ह्याला तळू द्यायचं चांगलं, क्रिस्पी होऊ द्यायचं. गॅस मोठा केला आणि हो का असं पसरून ह्याच्यावर ठेवलं. आता हे कांदे मी तळून घेतले, कांदे अद्रक आणि लसूण. आता हे मिक्सरमधून काढायचे आपल्याला सगळं. तळून घेतली. मग चण्याची डाळ आहे, हरभऱ्याची, हे उडदाची डाळ आहे, हे काही खोबरं आहे, हे कारले आहेत. आता मी ना थोडीशी चिंच घेते, माझ्याकडे असे गोळे करून ठेवलेले चिंचेचे, थोडीशी चिंच थोडी तळून घेते तेलात, म्हणजे आपल्याला सुकी चटणी करायची ना. आता हे चांगली तळून घेतली का टेस्टी लागते त्याच्यामध्ये. आणि जास्त पण नाही टाकायची, चवीला लागेल तेवढीच टाकायची बरं. मुद्दाम तव्यामध्ये घेतले म्हणजे ह्या तेलामध्ये सगळं होतंय का, तर ते तेल कशाला कामाला येणार नाही परत. मग जिरे मोहरी सगळं ह्याच्यात भाजून टाकायचं आपल्याला. चिंच पण चांगली भाजली गेली बरं. आता हे चिंच काढून घेते, ह्याच्यामध्ये थोडे तीळ आणि शेंगदाणे टाकून हलवून घेते. आता हे बघा, हे सगळं सामान भाजून घेतल्याने हे डाळ आहे, उड्या उडदाची डाळ आहे, हे हरभऱ्याची डाळ आहे, हे खोबरं आहे, हे कारले आहेत, हे चिंच आहे, हे शेंगदाणे आणि हे तीळ आहेत. हे तीळ आहेत बरं का. आता हे सगळं मिक्स करून थंड झालं की भाजून मिक्सरमधून काढून घेते. आता हे बघा, ही चटणी झाली कारल्याची तयार. सगळं मिक्स केलंय बरं का ह्याच्यामध्ये, सगळं साहित्य दाखवलंय मी तुम्हाला. आणखीन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर मी तुम्हाला टाकते सगळं साहित्य. मी हमेशाच पूर्ण व्हिडिओमध्ये टाकत असते सगळं साहित्य काय काय लागलंय ते. आता हे सगळं असं मिक्स करायचं. पाहिजे असेल तर आणखीन एकदा मिक्सरमधून फिरवायचं सगळं मिक्स होण्यासाठी आपल्याला. पण असं हाताने मिक्स केलं तर होतंय चांगलं, पण मिक्सरमध्ये बी केलं तर होतंय चांगलं. आता ह्याची टेस्ट बघायची आणि सगळ्यांना सर्व करायची. धन्यवाद. हे सगळे मिक्स केली. आता तुम्हाला जर माझी ही कारल्याची चटणी केलेली आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी कारल्याची चटणी कशी वाटली. चिंच नाही टाकली आणि आमचूर पावडर टाकलं तरी चालतंय बरं का, पण मी चिंच पण टाकली आणि आमचूर पावडर पण थोडं टाकलं. धन्यवाद.